शेतकरी बंधूंनो नमस्कार. परत एकदा माझ्या नव्या व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आज 5 जानेवारी आहे आणि संबंध महाराष्ट्रभर ढगाळ वातावरण आलेलं आहे, आभाळ आलेलं आहे आणि हेच वातावरण अजून पुढचे 3 ते 4 दिवस असं राहणार आहे. ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या बागा फ्लॉवरिंग ते सेटिंग ह्या अवस्थेमध्ये आहेत, अशा बागांसाठी हे धोकादायक वातावरण आहे. कारण अशा वेळी प्रकाश संश्लेषणची क्रिया कमी मंदावते आणि परिणामी पानामध्ये हरितद्रव्य कमी होते. त्यामुळे पानामध्ये मॅग्नेशियम असेल किंवा फेरसची डिफिशियन्सी निर्माण होणार आहे. आणि अशा वेळी शेतकरी बांधवांना आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. त्यासाठी आपल्याला प्रकाश संश्लेषणची क्रिया गतिमान करण्यासाठी ट्रायकंटिनल म्हणजे वृद्धी या प्रोडक्टची आपल्याला फवारणी करायची आहे. तसेच जे बागेवर ट्रेस येणार आहे ह्या बदललेल्या वातावरणाचा, तो ट्रेस कमी करण्यासाठी आपल्याला सिलिका फर्टची एक फवारणी घ्यायची आहे. तसंच आपल्याला ड्रीपमधून सुद्धा मॅग्नेशियम आणि सिलिकॉन द्यायचं आहे. ही जर दोन महत्त्वाची कामं केली तर आपण ह्या बदललेल्या वातावरणापासून आपली बाग वाचवू शकतोय. दिलेली माहिती कमेंटमध्ये कशी वाटली ते सांगा. धन्यवाद.